ठाकरेंचे 3 खासदार हे केंद्रीय मंत्री आणि शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधवांच्या स्नेहभोजनाला गेलेले होते. परभणीचे खासदार संजय जाधव हे स्नेहभोजनाला गेलेले होते. तसंच नागेश पाटील आष्टीकर हे हिंगोलीचे खासदार आहेत, ते देखील या स्नेहभोजनाला उपस्थित होते. शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तर एक खासदार शिंदेंच्या सत्काराच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित होता. त्यामुळे ठाकरेंच्या खासदारांचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता निर्माण झालाय. शिंदेंच्या ऑपरेशन टायगर नंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे.
आम्ही 4-5 जण होतो. बंडू जाधव होते, मी होतो. मी असताना तर बंडू जाधव आणि मी दोघं जण होतो.
भाऊसाहेब वाकचौरे.
नाही गेले असतील नंतर माहिती नाही, पण मी असताना मी 5 मिनिटाचं गेलो. मी काही जेवण वगैरे नाही केलं, पण सहज एक भेटून ज्यूस पिऊन आलो मी.
पण सर, ऑपरेशन टायगरची चर्चा असताना तुम्ही गेल्यामुळे राजकीय.
काही ऑपरेशन टायगर फिगर काही नाही आहे. कुठल्याही प्रकारची कुठलीही उगा अफवा आहे या सगळ्या गोष्टीच्या. कोणीही आमच्या संपर्कात नाही आहे किंवा कोणीही आमच्या एकाही खासदाराच्या सोबत संपर्कात नाही आहे.
Zee 24 Taas.